Hello everyone, I am Gaurav More from Powai Filter Pada. Thanks brother. चला माच करून झालाय, आता लायकीवर येऊया. आमचा सेट बघून तुमच्या लक्षात आला असेल मी आज कोणाकडे आलो होते.
अर्थात.
येस, खरात काकूंकडे आलोच लगेच. ओ खरात काकू, खरात काकू, हाय का खरात काकू?
ए, काय रे गौऱ्या?
आयो हळू बोला काकू, कळ आली छातीत जोरात काकू. अरे बाप मरतो काय मी काकू. ओ खरात काकू, खरात काकू, दरवाजा उघडा खरात काकू, दरवाजा उघडा.
अरे हो ना, आले ना, थांब ना.
हा ओ दोघी दोघी काय फिरताय? Social distancing.
इकडे तुझं थोबाड फोडे ना, एकटीच आहे मी.
Oh my God, मला वाटतं दोघी आल्या, दार उघडला आणि <laughs> ओके ओके.
गबे काय आहे तुझं, काय आहे?
माझं काय नाही, मी एकदम सामान्य माणूस आहे, काही नाही. दिवसभर गप्प बसतो, संध्याकाळी सात नंतर बसतो.
सकाळी सकाळी इथे कशाला आलायस ते सांगशील?
चाडा का बसा खाली.
लात बघितलीस? हा
मी काय म्हणतो, जे मी तुम्हाला काय सांगायला आलोय, तुमच्या घरात जे जे महत्वाचं सामान आहे ते फक्त लगेच पॅक करा आणि चला.
काय? हा
मी ॲस्ट्रॉनॉटना कळवतो, तुमचं मला कपड्याचं माप द्या, आपल्याला स्पेस ते स्पेस सूट शिवायचं आहे.
ए, ए, एक minute, astronaut space suit, काय काय चाललंय, कुठं कुठं जायचं आपल्याला?
Yes. अहो काकू, तुम्हाला कळतं का बाहेर वातावरण काय चाललंय ते?
बघ ना यार, धड पाऊस पडत नाही, धड ऊन पडत नाही. काकांनी चार चार सेट आणले चड्ड्यांचे त्यांच्यासाठी, पण एक चड्डी वाळत नाही यार त्यांची. डोक्याला तापच झाला यार.
मग काका काय असेच गेले आज? हा
तुला कसं कळलं?
बसा एक मिनिट.
का?
वातावरण म्हणजे बाहेरची परिस्थिती सांगतो तुम्हाला मी, काय चाललंय ती. डेंजर आहे बाहेर, भूकंप काय येतोय, लोक टेन्शन मध्ये आहेत, महामारी आली, आणि आता सगळ्यात जास्त म्हणजे कोरोना आला आहे.
हा
आणि आता तर सायंटिस्ट लोकांनी सांगितलं सुनामी पण येणार आहे.
हो ना, सुनामी येणार आहे?
हो
अशी कशी येणार आहे? पत्र नाही, मेसेज नाही, कॉल नाही, डायरेक्ट येणार आहे? काही कोणाचं पण घर आहे का डायरेक्ट यायला?
काकू, तुमची ह्या मंचावरची विनोद म्हणजे अरे सुनामी म्हणजे समुद्रामध्ये मोठ्या मोठ्या लाटा येतात, दोनशे तीनशे चारशे फुटाच्या, त्याच्यासमोर माणूस एवढासा दिसतो, ती सुनामी येणार आहे. आणि सायंटिस्ट लोकांनी सांगितलंय पृथ्वीचा अंत आता जवळ आलेला आहे.
अय्यो गौरी,
होय, म्हणून पृथ्वीवर जी महत्वाची लोक आहेत ना त्यांना पटकन उचलायचं आणि दुसऱ्या ग्रहावर म्हणजे चंद्रावर घेऊन जायचं असं ठरलंय.
हा हा कुठे?
चंद्रावर.
चंद्रावर?
हो, तुम्हाला तो रशियाचा सायंटिस्ट माहिती आहे, कोरोस?
कोण?
तो
कोरोस नाही.
तो माझा खास आहे, आमच्या बैठकीतला आहे.
कसं
पण त्याने शोध लावलाय पिझ्झावर लिंबू पिळला की पिझ्झा कसा टेस्टी लागतो ते.
काय सांगतोस गौऱ्या?
मग तो साऊथचा ऍक्टर आहे, उरीवाचे कट्टंडू, तो माहिती आहे तुम्हाला?
कोण? असं नाव आहे?
अरे अशा नावाचा अख्खा माणूस आहे. असे खूप महत्वाची माणसं प्रत्येक देशात अशी उचललेली आहेत, त्यांना आपण यानात बसवणार आहोत आणि डायरेक्ट चंद्रावर घेऊन जाणार आहोत महत्वाच्या माणसांना.
हे गौऱ्या काय सांगतो?
खाली बसा.
परत
अजून एक म्हणजे काय <laughs> काहीतरी हे तुम्हाला सांगतो ना, कोणाला सांगायचं नाही, आपल्या दोघात ठेवा.
नाही.
त्या महत्वाच्या लोकांच्या लिस्टमध्ये मी तुमचं नाव टाकले.
तू त्या लिस्ट मध्ये माझं नाव टाकलंस?
येस.
पण ती लिस्ट तुला कुठून मिळाली?
आपला बाळा छपले नाही का नाक्यावरचा? येस, रिसर्च सेंटरवाल्याने त्याला काम दिलंय. तो आपल्या वार्डातल्या लोकांची लिस्ट काढतोय त्यात.
तो बाळा छपरी, तो टपरीवरती बसून पोरींना टापत असतो तो, त्याला रिसर्च सेंटरने काम दिलंय?
येस येस. तुम्हाला तुम्हाला ते दिसणार हो, तो पोरींना टापतोय ते, पण तुम्हाला हे दिसणार नाही. तो आपल्या देशाचा गुप्तहेर आहे. मी त्याला काय म्हटलं, तू माझं नाव टाकलं ना लिस्टमध्ये, जरा खरात काकूचं पण नाव ऍड कर ना.
काय सांगतो? हा, thank you Gaurya.
मग तो तरी झालं ऍड केलं. म्हटलं लिस्ट बघू रे. मी लिस्ट बघितली आणि लगेच आयलीवाली सुकट, जे लिस्टमध्ये त्या थोरात काकूचं नाव होतं.
काय
मी बोललो काय रे, मी तुला खरात पाहिजे सांगितलं, थोरातचं नाव कशाला टाकलंस?
त्या थोरातनीचं पण नाव होतं त्याच्यात?
हा नाही नाही, डोंट वरी. त्याने ते कट केलं.
कट केलं?
येस. पण मला सांगा, तुम्हाला उड्या मारता येतात?
येतात.
कारण चंद्रावर चालावं लागत नाही, उड्या माराव्या लागतात. दाखवा मला उड्या मारून.
बर,
ओके ओके, बस बस बस, अजून डिसेंबर पर्यंत आपल्याला करायचं आहे इकडे काम. <laughs> मस्त मस्त, जबरदस्त.
हा
म्हणजे आम्हाला हे आवडलेलं आहे. ते सगळं फायनल झालेलं आहे.
हा.
आता लगेच बॅग भरा, आपल्याला निघायचं आहे.
हे गौऱ्या, पण एवढ्या सगळ्या महत्वाच्या माणसांमध्ये मी महत्वाची आहे का रे?
काकू, लुक ॲट your self, तुम्ही खूप महत्वाचे आहात.
आहे?
मागच्या वेळेस आपल्या गल्लीत पोर आलेली, आपल्या घरातल्या पोरांना मारायला, जो काय तुम्ही एकाला उचलू उचलू आपटलाय, <laughs> म्हणून तुम्ही महत्वाचे आहात.
हा हा, म्हणजे इथे पण पोरांचा आणि चंद्रावर जाण्याचा काय संबंध?
चंद्रावर जर एलियन आले तर त्या एलियनला दाखवायला नको की आमच्याकडे पण एक आहे म्हणून.
हा, काय?
हे
वा वा.
महत्वाचा माणूस म्हणून तुम्ही महत्वाचे आहात.
हा,
कळलं काय?
गौरव, मला पहिल्यांदा कळलं यार मी इतकी महत्वाची.
मग तुम्हाला कळतच नाही का ते काकू. बरं काय,
हे गौऱ्या, चंद्रावर जाऊन आपण राहायचं कुठे?
मला वाटलंच होतं हा प्रश्न तुमच्या मनात येईलच म्हणून, म्हणून आपण चंद्रावर आधी चार घरं बांधून ठेवलेली आहेत. येस, चार घरं आहेत.
चंद्रावर?
तुमच्याकडे दोन वेगळे बंगले आहेत. म्हणजे तो फ्रान्सचा एक मोठा शेफ आहे, त्याचा एक बंगला आणि अक्षय कुमारचा बंगला. तुम्हाला कोणाच्या बंगल्याच्या शेजारी राहायचं आहे?
मला बॉबी देओलच्या बंगल्याच्या बाजूला राहायचं. मला लय आवडतो.
कसं दिसेल ते दोन भाऊ शेजारी शेजारी?
गौऱ्या फालतूगिरी करू नकोस हा, माझा फेवरेट आहे तो, मला खूप आवडतो.
बरं ठीक आहे, आपण तसं करू. हा, तुम्हाला चंद्रावरचा ना एकदम कॉर्नरचा बंगला मी तुमच्या करता दिलेला आहे.
चालेल.
म्हणजे कसं आहे, पौर्णिमेनंतर चंद्र ना हळू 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 छोटा छोटा होत जातो ना, तर तुम्ही एकदम कॉर्नरला आहात, मी एकदम सगळ्यात शेवटी खाली पडा.
हा हा,
त्यात काय,
म्हणजे मी अमावस्येला खाली पडणार नाही.
पण मी तुम्हाला पडू देणार नाही. तिकडनं आम्ही तुम्हाला दोन दिवस आधी उचलणार आणि डायरेक्ट शुक्रवार घेऊन जाणार.
हा, शुक्रवार?
रात्रभर शुक्रवार राहायचं, खायचं प्यायचं, मस्तपैकी फेरफटका मारायचा आणि ती उगवली शुक्रवार चांदणीची लावणी आहे ना, त्याच्यावर लावणी करायची.
हा हा,
तुम्हाला लावणी येते का?
म्हणजे येते असं नाही, पण थोडा
नाही नाही ना, करून दाखवावी लागेल, कारण आपण दुसऱ्यांच्या घरी जाणार आहे, त्यांचं एंटरटेनमेंट व्हायला पाहिजे ना.
थोडासा प्रयत्न कर.
नाही, प्रयत्न केलाच पाहिजे. चला करा करा एकदा एकदा.
प्रॉपर येत नाही, थोडासा प्रयत्न.
हा हा
हा. उगवली उगवली शुक्राची चांदणी, उगवली शुक्राची चांदणी. कसं कसं
तुम्हाला सांगतो, जेव्हा दोनशे वर्षांनी इथे खोदकाम होईल ना, इथे ठसे दिसतील लावणीचे.
काय?
इथे दोन हजार वीस साली काहीतरी असं झालेलं आहे.
ये गौरव,
पण खतरनाक.
चांगले चांगले वाटली.
तुम्ही जे काय केलं ना ते आई शपथ खतरनाक आहे तुमचं.
Thank you thank you.
Done. हा चला चला लवकर लगेच जा, बॅग भरा पटकन या.
ए गौऱ्या गौऱ्या गौऱ्या, आता माझं नाव यादीत घुसवलेस तर पटकन खरात काकांचं पण नाव यादीत घुसव ना.
हा नको नको, खरंच काकाचं अजिबात नको बाबा.
का हे का रे
अरे त्यांना किती गॅसचा प्रॉब्लेम आहे, यानला एक तर खिडकी नसते, इथून जाईपर्यंत लोक गुदमरून मरतील.
गौऱ्या? गौऱ्या,
आणि खरात काका जगातला पहिला असेल ज्याला चंद्रावर फाशी झालेली असेल.
हा हे नाही, नको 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 गौऱ्या गौऱ्या गौऱ्या,
अरे झालं याला कोण करत बसल, असं कोण करेन? हा एक तर ते आज असेच गेलेत, म्हणजे आपल्याला न सांगता असेच गेलेत ना ते, मग चुकीचं नाही रे.
काय काय? हा, थोडंसं ऍडजस्ट कर ना.
करतोय करतोय मी तुम्हाला आणि काकाला दोघांना घेऊन जातोय ना, चंद्रावर घेऊन चाललोय की नाही.
हा चालेल.
एक लाख रुपये घेऊन या पटकन.
किती?
एक लाख रुपये,
एक लाख?
एकाचं तिकीट पन्नास हजार रुपये, दोघांचं किती झाले?
नाही रे गौऱ्या, खूप खूप जास्त होत आहेत रे एक लाख.
मग एक काम करा, बसा, तुमच्या एकटेच आपण तिकीट काढू, तुम्ही पन्नास हजार रुपये घेऊन या.
हा हा
कसं आहे, आता काही वर्षांनी तुमच्या वजनाने चंद्र हळूहळू खाली येईलच, कारण तिकडे चालायचं थोडी आहे, असंच करायचं आहे. तर थोडा थोडा खरंच तो खाली येईल ना, जसा तो तुमच्या घराजवळ येईल असं काकांना हात द्या, काकांना खेचून घ्या, सिम्पल.
हा, असं म्हणतोय? कुठं?
हा पण तुम्ही पन्नास हजार रुपये आत्ता लागतील लगेच लगेच.
चालेल, मी आता लगेच आणते.
हॅलो बाया, पोरांना घेऊन ये. हा अरे सोशल डिस्टन्सिंग पाळून सगळी जबरदस्त पार्टी करू आपण. माझ्याकडून सगळ्यांना बिर्याणी. येस, पन्नास हजार रुपये. हा हा चल ठेवतो ठेवतो, बाय बाय बाय. हा काय हो
हे गौऱ्या, अरे बँकेत एवढे पैसे नाही आहेत रे.
म्हणजे?
मी तुला सांगायलाच विसरले, ते काकांचा पगार नाही झाला ना तीन महिने.
मग तुमच्या अकाउंटमध्ये असतील ना?
माझ्या अकाउंटमध्ये कुठे असणार आहे एवढी कॅश?
बरं, ए- एक काम करू, अं, मला तुम्ही आता अर्धे पैसे द्या, पंचवीस हजार रुपये, बाकीचे नंतर द्या कॅशमध्ये.
पंचवीस हजार?
हां.
पंचवीस हजार जरा जास्त होत आहेत, थोडंसं कमी कर ना प्लीज.
पन्नासवरून पंचवीस तर बर, तुमचं नाही माझं, दहा द्या, म्हणजे तिकीट तरी बुक करायला पाहिजे.
थोडंसं ऍडजस्ट कर ना.
कसं आहे बघा.
गौऱ्या, दहा हजार पण खूप होत आहेत, थोडंसं कमी कर ना थोडं.
हो का, ड्रायव्हरच्या पाचची सीट मिळेल तुम्हाला, मग फुल ए सीमध्ये.
आज
एवढं कमी करा तर डुक्कर यानमध्ये जायला लागेल.
कोणतं
डुक्कर यान dog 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 असं येईल तुम्हाला वर, कळलं का?
डुक्कर पण असतं पण
हा मग आता जसं क्वालिटीनुसार आहे ना, पन्नास पंचवीस वीस दहा डॉग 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 असं होईल ते, कळलं?
बरं, पण दहा हजार पण जास्त होते, थोडंसं कमी कर ना प्लीज प्लीज, यावेळी प्लीज, नंतर मी देईन extra.
It is it is not possible. Okay okay, I will call I will call I will call.
Please please थोडंसं बाळाशी बोल please.
Okay. Hello बाळा, हा जरा थांबा, मी सांगितल्याशिवाय कोणाला घेऊन घराच्या बाहेर पडूच नको, कळलं नाही? शपथ सांगतोय. हा करतो, सांगतो तुला, मी फोन करतो. हा चल, बाय बाय. हा ठीक आहे, चला पाच हजार डन.
गौरे, माझ्याकडे फार फार तर दोन हजाराची नोट असेल रे, थोडंसं ऍडजस्ट कर ना प्लीज प्लीज
काय दोन हजार रुपयात माणूस नाशिकला पण जाऊन येणार नाही. तुम्हाला मी इथून चंद्रावर घेऊन चाललोय, पन्नासचे मी पंचवीस वरती आलो, आता तुम्ही डायरेक्ट दोन हजार रुपये करताय.
प्लीज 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 थोडंसं ऍडजस्ट कर ना.
करतो, दोन हजार रुपये द्या, सगळ्यात शेवटची सीट तुम्हाला.
चालेल चालेल.
हा द्या दोन हजार रुपये, हा द्या दोन हजार तर दोन हजार.
अरे सॉरी सॉरी सॉरी, अरे ते किराणावाला येणार आहे, त्याला पाचशे रुपये द्यायचे, थोडंसं ऍडजस्ट कर ना.
काय मग
मी तुला दोन हजाराची नोट देते, पंधराशे मध्ये ऍडजस्ट कर ना, तुम्हाला पाचशे दे,
काय तुम्ही काकू आता एवढं, आणि मग दोन हजार रुपयाचं काय, वरचे पाचशे रुपये
मी देईन ना नंतर तुला, आत्ता दे ना म्हणजे नंतर.
बघा.
हा प्लीज प्लीज please, thank you.
हा मी हे घ्या, हा ते दोन हजारची नोट द्या.
देते दे, एक एक
काय पेटी वाजवताय मग असं असं तीनदा केलं ना.
ना. वा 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 गौऱ्या.